डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती अध्यक्ष नानासाहेब बागुल यांच्या नेतृत्वाखाली विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंतीचे औचित्य साधून खानदेश तडका कार्यक्रम आयोजित करण्यात आला. उल्हासनगर तीन डॉक्टर आंबेडकर नगर चोपडा येथे विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसावी जयंती निमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीचे अध्यक्ष नाना बागुल यांच्या वतीने आयोजित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती यांचे विद्यमाने खानदेशाचे सुप्रसिद्ध गायक भैया मोरे व समूह खानदेश तडका गायक अभिनेता खानदेशी सुपरस्टार भैया मोरे, गायिका मेघा मुसळे, अभिनेता विनोद कुमावत, खानदेशी कलाकार संजय सोनवणे, खानदेशी सुपरस्टार गायक प्रशांत देसले होते. प्रतिनिधी कृष्णा महाले, आपला महाराष्ट्र न्यूज, उल्हासनगर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीच्या वतीनं प्रत्येक वर्षी या ठिकाणी जयंतीचा कार्यक्रम आयोजित करण्यात येतो. याही वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एकशे चौतीसावा जयंती महोत्सव आपण साजरा करतोय. प्रत्येक वर्षी जवळजवळ चार पाच कार्यक्रम आपण या ठिकाणी देतो. आज भैया मोरे, खानदेशचा सुपुत्र, खानदेशी गाण्यांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. अतिशय लोकांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. प्रचंड गर्दीच्या वातावरणामध्ये हा कार्यक्रम आता संपन्न झाला. उद्या मंजुषा शिंदे यांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनावर प्रबोधनपर गायनाचा कार्यक्रम आहे. परवा शीतल साठे, परिवर्तन चळवळीमधल्या गायिका जलसाकार शीतल साठेंचा कार्यक्रम आहे उद्या आणि परवा. आज ज्या पद्धतीनं लोकांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला, असाच प्रतिसाद लोकांनी द्यावा अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि आंबेडकर जयंतीच्या निमित्तानं सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र, जय झुलेलाल, जय भारत.